हॅलो.
खरं खरं सांग काय बंड्या, खरं खरं सांग, तुला बाळी आवडते का नाही?
हा, काय झालं?
खरं खरं सांग.
हा,
मी आता शेवटचं तुला विचारतो, तुला बाळी आवडते का नाही?
कुणाची बाळी आवडते?
अरे हा बघ, मला पण चांगलं माहिती आहे तुझ्या मनातलं, तुला चांगली बाळी आवडत्या. बंड्या असं करू नको, ऐक माझं, मी काय सांगा लागलोय.
हा,
हा बघ, बाळी आवडते का नाही तुला? खरं सांग, मनापासून सांग, मला काय लाजू नकोस.
आता काय आवडते म्हणाला तर मग बरं आवडते. हा बर.
मग तू सांग की बाबाला तुझ्या जरा, मला आवडत्या म्हणावं, मी करून घेतो. त्याला काय तर वाटत असेल रे, आत्तीची पोरगी कसं करून घ्यायचं, बहिणीची पोरगी, मग त्याला काय तर कमीपणा वाटत असेल बहिणीची पोरगी करून न्यायला. तुला आवडते का नाही सांग, तुम्ही दोघं परपंच करणार आहेसा, तुला आवडते का नाही सांग, खरं सांग.
नाही, मला आवडते सर बाळी, मनापासून आवडते.
हम्म.
कारण मग बाबा आडवं पाय मारला आहे, तुला कसं माहित मारते?
मग तू सांग की जरा बाबाला, मला कळत नाही व्हय सांगा लागलायस. तुझ्या बाच्या अंगात बी लई मेंढा आहे आणि तुझ्या आईच्या तर ती ती सगळं शिकवत्या.
हं, हं,
मग तो पण बैल भाडे आहे रे, सगळं बायकोचं ऐकतोय. मग माझं काय चालन झालंय म्हणून म्हटलं आधी लग्न करणार आहे त्यालाच विचारूया म्हटलं, आणि तुझा नंबर घेतला म्हणून म्हटलं जरा फोन तर करावं, बघावं जरा दुपारचं काय करायलाय, जरा मनातलं काढून घ्यावं म्हटलं तुझ्या.
हं.
सांग, मनापासून सांग, बाळी आवडते का नाही तुला?
नाही आत्ते, मला बाळी आवडत्या, मला शुभत्या बी माझ्या उंची बिंचीला.
हा मग
मग तेच म्हणालोय, काय खरं तर मम्मी बी म्हणते आणि पप्पा बी म्हणतात पाहुणं पाहुण्यात नको, पाहुण्यात भांडणं लागणार.
अरे बघ, तू सांग जरा बाबाला, आम्ही दोघं परपंच करणार आहे म्हणा, मला आवडत्या म्हणून सांग की तू जरा असं. तुला बाई आवडते का नाही?
आता
बंड्या बाई बघ कसं ब ब वरनं.
मग तेच की त्यासनी म्हणलं की मी बंड्या आणि बाळी ब ब लगीन झाले, अ ब ब ब ब ब लगीन झालं म्हणणार म्हणली. काय म्हणलं आता सांगितलं की ऐकन झालं, आता काय करायचं?
त्याला काय तर वाटत असेल रे, बहिणीची पोरगी करून घ्यायचं म्हणजे कमीपणा वाटत असेल. खरं असू दे की, आपलं आपलं पाहुण्या पाहुण्यात होतंय, चांगलं होतंय.
आता मला कळते की त्याला कळण झालंय पप्पाला, तर मी काय करू?
मग एक काम कर, तू सांग, नाही म्हणावं करून घेणार नसलास तर मग आम्ही बघतो म्हणावं आमचं आमचं काय ते.
हम्म, हम्म. काय तसं भांडण भांडून काढून पळून जाऊ काय मग बाळीने मी?
मी हाय तुला सपोर्ट करायला गवस. तुला बाई आवडते का नाही?
आता किती वेळा सांगू आत्ते बाळी आवडत्या म्हणून, मना पण I love you बाळी. हा, आणि किती वेळा सांगू?
मग झालं, मग सांग घरात एकदा सांग, लास्ट सांगून बघतो म्हणा, नाही तर मग तू ये इकडं. तू किती वेळा आलास सांग बरं सुट्टीला? बाई आल्यावर तू किती वेळा सुट्टीला आलास बरं?
होय
तुमचं दोघांचं बघत होतो मी, उगाच बारीक नजर असायची तुझी बाईवर, मी पण बघत होतो.
होय
ती बी आली की सुट्टीला, तू बी घर सोडायचा नाहीस. मी बघितलंय रे सगळं, मला माहिती आहे.
होय.
म्हणून म्हटलं एक शब्द टाकावं तुझ्या बाला म्हणून विचारलं तर तो काय सगळं बायकोच ऐकतोय, बायकोच्या ह्याच्याशिवाय पाणी पित नाही त्यो.
हां
त्याला काय वाटतंय कुणास ठाऊक. मग एकदा म्हटलं तू सांगून बघ.
हां हां. नाही, मी सांगून बघितलंय, मला जेवणाचा ताटा गुच्छा घातला मला म्हणतोय तो बहिणीची पोरगी आत्तीची पोरगी मला काय सांगत बसायचं नाही म्हणतोय.
हम्म.
ते काय तर त्यांच्या कामावर कोणतर माणूस आहे त्याची पोरगी त्यांनी ठरल्यात वाटतं.
कुठली? मग तुला पसंत आहे ते?
म्हणतात मला ती तुला पसंतच पडणार म्हणतात, असलेलं टॉप लावड्याच मला म्हणतात.
अरे बघ, माझ्या बाळीत काय कमीपणा आहे काय सांग बरं. माझी बाळी एक नंबर आहे, जेवणा खाण्यात सगळ्यात तुला बसल तिथं हाताला आणून देणार सगळं. मग तुला असली बायको पाहिजे का ती शिकलेली काम करणारी?
होय.
मग तू बस मग घरातली काम करत, ती बस त्या जॉब करत. बघ तुला सांगतो एक माझी बाळी एक नंबर आहे, तिला करून घे.
बर बर.
कवा करून घेणार सांग.
आता आता लगेच काय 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 मग आता तसं नाही मला सांगायला मी, मला जरा टाइम दे की, जरा वेळ दे की मला.
मग टाइम म्हणजे मग किती वेळ?
कसं आहे माहिती काय, घरात जरा कन्व्हिन्स करायला मला एक 9 वर्ष लागणार. आणि तिथनं पुढं माझ्या मनाची आता बाळी करून घ्यायची म्हटल्यावर काय काय मनाची तयारी करून घ्यायला नको काय?
9 वर्ष.
हा, मला दोन पोर मला दोन पोरं आहे ती, माझ्या बायकोला विचारायला पाहिजे, पोरा बाळासनी विचारायला पाहिजे.
आता मनाची तयारी काय करायची आहे त्यात?
मला 8-9 वर्ष मला वेळ पाहिजे ना, 15 वर्ष तर सहज मी विचार करायला वेळ घेणार.
काय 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 म्हणलंस?
अहो
बायका पोरं बाळा कुणाची?
अहो काकू, कुणाच्या बहिणीचं पोरग कुणाच्या भावाला द्यायला लागलायसा? रॉंग नंबर आहे का? झडती लावलायसा? कुठली बाळी कुणाला द्यायलायसा?
रॉंग नंबर आहे.
मग
अरे भाड्या, तुला आधी सांगायला येत नाही रॉंग नंबर आहे म्हणून.
काय सांगू रॉंग नंबर आहे म्हणून तुम्ही लागला आता चांगलं स्थळ असेल तर त्या दणका म्हणून मी बसलो होतो बघत.
आता हे बघ, त्या बाईला तर तूच करून घ्यायचं. तुझी बायका पोरं आम्हाला काय सांगायचं नाही.
का का मी का करून घेऊ? ना मी का करून घेऊ?
तुझी बायका पोरं आम्हाला काय सांगायचं नाही, तूच करून घ्यायचं.
नाही नाही नाही, काय संबंध नाही आमचा. आम्ही का करून घेऊ?
का करून घेऊ म्हणजे? मग तुला पहिला सांगायला येत नाही रॉंग नंबर आहे म्हणून?
मला रॉंग नंबर सांगायला तुम्ही सांगायला लागलाय, लांबट लावलाय म्हणून मी लावूया.
हा बघ, आता आमच्या बाईला तूच करून घ्यायचं, मला काय सांगायचं नाही.
हा घे जा बाई तिकडे करून जा, जा तूच तू करून घे जा.
तुझी बायका पोरं गेली उडत.
हा.